स्त्रियांनी जवळ ठेवावी, कारण शत्रूपासून संरक्षण आहे. जसं हिंस्र पशु पक्षी किंवा साप प्राणी वगैरे हे. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे पांढऱ्याचे मणी. जसं की हे दुर्मिळ वनस्पती आहे, पांढऱ्याच्या काठीपासून आपण मणी बनवलेले आहेत. हे मणी आहेत बघा. हे मणी जर तुम्ही लहान मुलाच्या गळ्यामध्ये बांधले किंवा हातामध्ये बांधलात किंवा पर्समध्ये ठेवला तर तुम्हाला शत्रूपासून रक्षण होतं. तसंच वाईट जी एनर्जी आहे, वाईट शक्तीपासून तुम्हाला याचं रक्षण मिळतं. तर पांढऱ्याची काठीचं महत्त्व म्हणजे हे पाण्यामध्ये बुडतात मणी. याची ओरिजिनल जर बघायचं झालं तर तर कोणाला हवे असतील पांढऱ्याची काठी स्त्रियांनी जवळ ठेवावी, कारण शत्रूपासून संरक्षण आहे. जसं हिंस्र पशु पक्षी किंवा साप प्राणी वगैरे हे जवळ येत नाही. हिंस्र पशु पक्षींची जी वृत्ती होती ती आता माणसामध्ये आलेली आहे. तर त्यापासून संरक्षण मिळण्यासाठी व तुम्हाला ही लाभदायी आहे. तर पांढऱ्याची काठी कोणाला हवी असेल किंवा पांढऱ्याचे मणी कोणाला हवे असेल तर नक्की गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. गिरनार पर्वतावर गेल्यावर जो तिथे तुम्हाला दत्तात्रयांच्या अक्षय निवासस्थान पादुका आहे, तिथे गेल्यावर जो सुगंध दरवळतो तोच या अगरबत्तीमध्ये गिरनारमध्ये आहे, तो तुम्हाला लावल्यावर जाणवेल. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील गिरनार अगरबत्ती. जसं की गिरनार अगरबत्ती आहे, ही लावल्यामुळे तुम्हाला गिरनारला गेल्याचा आनंद मिळू शकतो. जसं जुनागडला जे गिरनार आहे, दत्तात्रयांचा अक्षय निवासस्थान, तिथे जो सुगंध येतो तसा तुम्हाला ही अगरबत्ती लावल्यावर जाणवणार, अशी हमी मी देतो. जर कोणाला पाहिजे असेल गिरनार अगरबत्ती तर नक्कीच गुरुकृपाला संपर्क करा किंवा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तर काका, आपल्याकडे काय नवीन आलंय?
आता हे बघा, ही मेहरप आलेली आहे नवीन. जसं की ही मूर्ती आहे समजा तुमच्याकडे कुठलीही गणपतीची म्हणा, हनुमंताची म्हणा, तर त्या मूर्तीच्या मागे अशी तुम्ही ठेवू शकता मेहरप. जसं की दत्त महाराज आहे तर दत्त महाराजांच्या मागे ठेवू शकता. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील मैरपी. जसं की ही मैरप आहे, तुम्ही मूर्तीच्या मागे अशी ठेवू शकता. तशी ही छोटी सिंहासन आलेले आहेत, अष्ट दिवे आलेले आहेत, ही स्वामी बसलेत बघा. अशी सिंहासनं वगैरे वगैरे भरपूर प्रकारची सिंहासनं वगैरे आलेली आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये सिंहासन लिहा, तुम्हाला संपूर्ण त्याची डिटेल मिळेल. धन्यवाद. माने साहेब, हे डाल्मेशियन म्हणून हे ब्रेसलेट आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
डाल्मेशियन हे जेस्पर जातीचं एक क्रिस्टल आहे.
बरोबर.
ते माणसाला आध्यात्मिक आणि ते आध्यात्मिक उंची वाढवायचं काम करते, तसेच समजूतदारपणा आणते आणि नात्यांमधली नात्यांमधले जे काही दुरावा आहे तो दूर करण्याचं काम करते. तसे एकमेकांच्या नात्यांच्या केअर कशी करायची या भावना जागृतीचं काम करते.
बरोबर, म्हणजे नातेसंबंध दृढ करण्यासाठी डॅल्मेशियन म्हणून जे ब्रेसलेट आहे ते एकदम उत्तम आहे.
डाल्मेशियन. हो.
ओके, धन्यवाद, thank you ही माहिती दिली.
या स्वामींच्या अगदी अक्कलकोट स्वामींच्या मठात जो सुगंध आहे तो सुगंध ह्या धूपकांडीमध्ये आहे. तर मी जेव्हा जेव्हा इथे पुण्याहून येतो तेव्हा तेव्हा मी इथे येत. नमस्कार, मी महेंद्र वसंतराव महाडिक, शिवपुत्र संभाजी आणि शिवशाही या महानाट्याचा लेखक, दिग्दर्शक, निर्माता, तसेच सोनीवरील जिजामाता आणि ताराराणी या सिरियलचा लेखक. मी इथे नेहमी येत असतो. ऍक्च्युली इन्स्टावरचे यांचे गुरुकृपा सुगंध भांडार यांच्या इथे लालबाग येथे मी नेहमी येत असतो आणि प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी नवीन नवीन घेऊन जात असतो. जसं की या गिरगाईचे शेणी असतील, या स्वामींच्या अगदी अक्कलकोट स्वामींच्या मठात जो सुगंध आहे तो सुगंध ह्या धूपकांडीमध्ये आहे. तर मी जेव्हा जेव्हा इथे पुण्याहून येतो तेव्हा तेव्हा मी इथे येत असतो आणि जेव्हा कधी सोमवार जर आला आणि सोमवारी मी जर काकांना फोन करून सांगितलं मी येतो तर ते माझ्यासाठी दुकान त्यांनी उघडलं होतं. आणि माझं तर हे सगळ्यांना आव्हान असेल इन्स्टाच्या सगळ्या सर्व प्रेक्षकांना, तुम्हाला जर देवावर खरंच श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेचा तुम्हाला हे सगळ्या ज्या गोष्टी श्रद्धा असेल तर त्याचा त्या बाबतीत जर देवाच्या संदर्भात आपल्याला ज्या काही कुठल्या गोष्टी घ्यायच्या असतील, धूपकांडी असेल, अत्तर असेल, what ever जे काय असेल, जसं मी इथे हे क्रिस्टलचे घातलेलं आहे कडा, तर ते कुठले ध्वनी हा मॅग्नेट, हे सगळं तुम्हाला जर पाहिजे असेल आणि ह्याचं खूप इफेक्ट आहे तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन तुम्ही नक्की या गुरुकृपा लालबाग गणेश गल्ली.
Money magnet,
धन्यवाद.
thank you very much, thank you very much. Jai Shivray.
Jai Shivray.
Kuber दर्शन ही शंभर रुपये पन्नास ग्रॅम आहे, तीही फार सुंदर आहे, जे तुम्हाला एक घरातलं प्रसन्न वातावरण करेल असं. नमस्कार मंडळी, आपण पुन्हा एकदा गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडारमध्ये एम जे रील्सवर आलेलो आहोत. तर ह्या वेळेला शरयू म्हणून एक जी सुंदर अशी उदबत्ती आहे, शरयू नदीचा जो प्रवाह आहे त्याचा हा सुगंध आहे. त्याच्यानंतर गंगा जमुना म्हणून एक आपल्याकडे अशी फार सुंदर उदबत्ती आहे, गंगा जमुना, तीही तशीच आहे, ज्याचा मंगलमय असा प्रसन्न करणारं वातावरण आहे. ही दोनशे रुपये पन्नास ग्रॅम आहे. शरयू तीनशे रुपये पन्नास ग्रॅम आहे. आणि कुबेर दर्शन, कुबेर दर्शन ही शंभर रुपये पन्नास ग्रॅम आहे, तीही फार सुंदर आहे, जे तुम्हाला एक घरातलं प्रसन्न वातावरण करेल असं. तर व्हॉट्सअपवर कमेंटमध्ये अगरबत्ती लिहा, तर तुम्हाला कुठची हवी असेल तर ती जरूर कळवा.
नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील हे ब्रासचे सत्यनारायणाच्या पूजेसाठी जे आपण मखर बनवतो त्याचे हे खांब आहेत. केळीचा खांब आपण याच्यावर लावू शकतो, त्यामुळे हे व्यवस्थित स्ट्रेट राहतात आणि मग तुम्हाला त्याची आरस जी आहे सत्यनारायणाची ती व्यवस्थित मांडता येते. त्यामुळे हे एकदम सोपं झालेलं आहे. कोणाला पाहिजे असतील तर नक्की मिळतील. याची सहाशे रुपये किंमत आहे टोटल सेटची. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची.
नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील हे ब्रासचे सत्यनारायणाच्या पूजेसाठी जे आपण मखर बनवतो त्याचे हे खांब आहेत. केळीचा खांब आपण याच्यावर लावू शकतो, त्यामुळे हे व्यवस्थित स्ट्रेट राहतात आणि मग तुम्हाला त्याची आरस जी आहे सत्यनारायणाची ती व्यवस्थित मांडता येते. त्यामुळे हे एकदम सोपं झालेलं आहे. कोणाला पाहिजे असतील तर नक्की मिळतील. याची सहाशे रुपये किंमत आहे टोटल सेटची. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद.
श्री हरी जगत पिता दूर करी.
माने साहेब, हे झेब्रा जास्पर म्हणून आलंय आपल्याकडे, तर याचं काय सांगाल मला जरा लोकांसाठी?
हे झेब्रा जास्पर जास्पर प्रजातीत प्रजातीतलं एक क्रिस्टल आहे.
कुठला?
ते जास्पर जेस्पर जस्पर असतं ना त्या प्रकारचं, आणि ते माणसाला ग्राउंड चक्रशी रिलेटेड आहे.
हा हा बरोबर
ग्राउंडिंग माणसाला जम जमिनीशी ग्राउंड ग्राउंडशी एकदम स्थिरता आणते त्या, त्याच्या आयुष्यात.
बरोबर
स्नायू स्नायू बळकटीचं काम करते, तसेच स्फूर्ती आणण्याचं काम करते आणि ते शरीर शारीरिक व्याधी या स्नायू दुखीवर वगैरे हे उपयोगी आहे.
ओके. ओके. हे स्नायुदुखी वगैरे किंवा
ग्राउंडिंग म्हणजे हा ग्राउंड म्हणजे व्याधी व्याधींवर व्याधींपासून दूर ठेवते.
ग्राउंडिंग लेवलसाठी व्याधीपासून दूर करण्यासाठी की त्याला हे बुस्टअप करण्यासाठी तुम्हाला हे घालू शकता तुम्ही.
हा हा हो.
ओके, धन्यवाद. श्रीपाद वल्लभांचं चरित्र आहे पिठापूरचं ओरिजिनल, ते पण आपल्याकडे. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील हिरण्यगर्भ म्हणून हे स्वामींची कादंबरी आलेली आहे. अप्रतिम आहे एकदम. स्वामींचं संपूर्ण चरित्र आहे याच्यामध्ये, जसं की दत्तगुरूंचे अवतार तीन आहेत त्याची संपूर्ण माहिती आहे. वाचण्याजोगं पुस्तक आणि गिफ्ट देण्यासाठी वगैरे उत्तम आहे. तसंच श्रीपाद वल्लभांचं चरित्र आहे पिठापूरचं ओरिजिनल, ते पण आपल्याकडे मिळेल. ही कोणाला पुस्तकं हवी असतील तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली यांना संपर्क करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाका. आपण कुरिअरची पण सेवा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
त्या रिव्ह्यू मध्ये मी ऐकलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंकडे सुद्धा ही काठी ते वापरायचे, की बाबा एकदा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला तर ते तरंगत.
बरोबर बरोबर.
तर ह्या काठीचा गुणधर्म काय आहे की हे पाण्यात टाकल्यास क्षणी बुडते.
गोड. नमस्कार. तर गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे पांढऱ्याची काठी जी वनस्पती आहे ती आता आलेली आहे. हे बघा, इकडे मणी पण आहेत त्याचे आणि असेही लाकडं आहेत. एक दोन इंची तीन इंची असतात. तर माने साहेब पण आहेत आपल्या बरोबर. काय सांगाल पांढऱ्याच्या काठीचं महत्व?
पांढरी जी काठी आहे हिचा मुख्य गुणधर्म काय आहे, लाकूड पाण्यात टाकलं तरंगत.
हा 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 तरंग बरोबर.
तर ते तरंगत. तर ह्या काठीचा गुणधर्म काय आहे की हे पाण्यात टाकल्यास क्षणी बुडते.
उडते.
तर ह्याचा ह्याचा मुख्य उपयोग काय आहे की याचा जर वापर केला आपण तर आपल्या आपल्याला जर एखाद्या रागिष्ट माणसाच्या बद्दल भय वाटत असेल किंवा हिंस्र जनावराच्या बद्दल आपल्याला भीती वाटत असेल तर ते जनावर आपल्या आपल्या आजूबाजूच्या आपल्या ओऱ्यामध्ये किंवा आपल्या त्या टप्प्यामध्ये आपल्यापर्यंत येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आलं तरी ते त्याचा जो पाशवी किंवा तामसी हिंस्र तामसी गुणधर्म आहे तो दाखवत नाही.
हिंस्र हिंस्र जो आहे पण बरोबर.
हे चमत्कारिक त्याचा गुणधर्म आहे.
आणि असं म्हटलं जातं की पहिलीचे ऋषीमुनी ती कुंपण करायचे, म्हणजे
कुंपण करायचे जेणेकरून साप किंवा हिंस्र जनावर आपल्या आजूबाजूला येऊ नये.
येऊ नये. पण आता ती परिस्थिती राहिली नाही, आता ती हिंस्र पशूंना जागा नाही, त्यामुळे ती वृत्ती आता माणसामध्ये आलेली आहे, बरोबर.
माणसामध्ये आलेले. हो,
तर त्या माणसाच्या त्या वृत्तीसाठी
शांत करण्या शांत ठेवण्यासाठी, तसेच आपल्या आपल्या आपल्याला इतर कोणाच्या पासून भय वाटत असेल आपल्या मनाला त्याच्यापासून उभारी देते.
बरोबर बरोबर
मी रिव्ह्यू ऐकत होतो त्याचा, तर असं ऐकण्यात आलंय की म्हणजे आता त्या रिव्ह्यू मध्ये मी ऐकलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंकडे सुद्धा ही काठी ते वापरायचे.
हा बरोबर बरोबर.
की बाबा एकदा त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला की त्यांनी एक वाघ सदृश जनावर त्यांच्या जवळ आले, सिंह आलं, तर त्यांनी ते त्याच्या भोवती असं फिरवलं तर ते म्हणजे एखाद्या शेपटी हलवायसारखं.
हा सिंह सिंह शेपटी हलवायला लागलं. हे मी पण ऐकलं होतं युट्यूबच्या माध्यमातूनच हे ऐकलं होतं.
हो हो
ते तडक राणी बा राणीच्या बागेत गेले होते आणि तिथे त्यांनी ते वाघाच्या समोर ती काठी दाखवली होती.
हा.
वाघ हा देरकाळी फोडतो, त्यांनी शेपटी हलवली होती.
हा म्हणजे हा म्हणजे आता बाळासाहेब ठाकरे सुद्धा असे त्यांच्याकडे सुद्धा ते बाळगायचे.
आता ऐक वापरायची म्हणजे आजच्या घडीला
त्यांच्याकडे असे स्टोन्स पण असे क्रिस्टल पण होतं किंवा काय अशा गोष्टी ते लोक पण वापरायचे. तर आपल्याकडे आपणही असं वापरलं तर फायदा होऊ शकतो, उपलब्ध आहे.
बरोबर बरोबर आहे. तर आपल्याला पण त्याचा फायदा, आणि हे आता सहज उपलब्ध झाले. पहिलं हे मिळायचं नाही, पण आपण हे खूप शोधून वगैरे आणलेलं आहे.
हो हो
आणि म्हणजे ही ओरिजिनल आहे, जसं की एकदम तुम्ही बघू शकता. लोक काही असं विकतात पण तसं नाही, हे सगळं आपण छानबीन करून आणलेलं आहे. आणि पाण्यामध्ये ते बुडतं हे पण आपण ते प्रत्यक्ष पण बघितलेलं आहे, लोकांना अगोदर पण दाखवलेलं आहे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि हे चांगलं आहे घराला संरक्षणासाठी,
हो घरातले संरक्षणासाठी क्लेश क्लेश दूर करण्यासाठी.
क्लेश करण्यासाठी, म्हणजे रिद्धी सिद्धी बोलतात असंच आहे.
हा म्हणजे आणि त्याच्यासाठी काही वेगळं काही कर्मकांड करायची गरज नाही.
पांढऱ्याची काठी करायला
ज्या ठिकाणी आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे दोन खिळे त्या साईजचे त्याच्यामध्ये अडकवून ठेवायची आणि त्याच्या या बॉटमला खाली तळाला हळदी कुंकवाचं बोट लावून त्याचे धूप लावून पूजा करायची, दर्शनी ठिकाणी ठेवून.
बरोबर लावून हा म्हणजे तुम्ही पूजा करायची आणि त्याचं पावित्र्य पण तेवढं राखलं पाहिजे. म्हणजे जसं की अं, स्त्रियांनी वगैरे असं नाही आहे काय?
नाही, असं असं काही नाही, असं काही नाही. मी म्हणजे माहिती काढली. आता समजा ते जर आपल्याकडे बाळगायचं आहे, त्या प्रोटेक्शन देते.
प्रोटेक्शन.
प्रवासात आपण आपल्याकडे ठेवतो तर आपल्या प्रवासात आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक असतात.
आणि हे मणी आहेत, मणी तुम्ही सहज हातामध्ये बांधू शकता किंवा गळ्यामध्ये घालू शकता.
गळ्यामध्ये लहान मुलांना बा गळ्याम गळ्यामध्ये घालू शकता.
हा, लहान, बरोबर आहे, त्यामुळे
एक एखाद्या मणीची दोरीमध्ये आपण घालू शकतो आपण.
गळ्यामध्ये बांधू शकता, हे संरक्षण मिळतं. तर कोणाला हे हवं असेल, हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली, लालबाग, मुंबई इथे अवेलेबल झालेली आहे. आणि लोकांची पण प्रचंड मागणी आहे, लोकांनी विश्वास ठेवलेला आहे त्याच्यावर. आणि तुम्हा तुम्ही पण त्याचा अनुभव घ्या, कोणाला हवी असेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आभार आहे. आता एवढाच व्हिडिओ बघितला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. घरामध्ये जर ती बाळगली तर घरामध्ये शांतता नांदते, जी, जी घरामधले क्लेश आहेत ते दूर.
बरोबर बरोबर. नमस्कार मंडळी, तर आपल्या गुरुकृपामध्ये आपण आहोत. माने प्रवीण माने आहेत आपल्या बरोबर आणि पांढऱ्याची काठी त्यांच्या त्यांनी घ्यायला आलेली आहेत.
हम्म
हा, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
पांढरी जी काठी आहे त्यांनी आपल्याला भीतीपासून आपल्याला दूर ठेवते, तसंच हिंस्र जनावर, विषारी जनावरांपासून आपली रक्षा करते.
बरोबर बरोबर
तर आपल्या घरामध्ये जर ती बाळगली तर घरामध्ये शांतता नांदते, जी, जी घरामधले क्लेश आहेत ते दूर होतात आणि आपल्याला ऊर्जा निर्म ऊर्जा देते, तसेच शत्रूपासून आपलं रक्षण करते.
बरोबर बरोबर बरोबर. तर घरी घेतल्यानंतर तिला हळद, पिंजर, कुंकू, अगरबत्ती पूजा करायची आणि तुम्ही कुठेही.
त्याची पूजा करायची. स्वतःजवळ बाळगली तरी चालते, खिशात बाळगली तरी चालते.
धन्यवाद. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडारमध्ये आलेली आहे पांढऱ्याची काठी. धन्यवाद.
शनीच्या साडेसातीसाठी सातमुखी रुद्राक्ष हे प्रामुख्याने घातले जाते.
बरोबर.
ते
नमस्कार माने साहेब, पण शनीच्या साडेसातीबद्दल लोकांना भरपूर प्रश्न आहेत, तर त्यासाठी आपण काय दिलं पाहिजे?
शनीच्या साडेसातीसाठी सातमुखी रुद्राक्ष हे प्रामुख्याने घातले जाते.
बरोबर
ते माणसाला स्थैर्य वगैरे देते, मनःशांती वगैरे प्रदान करते.
बरोबर.
तसेच अमेथिस्ट आहे, हे नीलम रत्नाचं उपरत्न आहे, ते माणसाला स्थैर्य देते, डोकं शांत ठेवते आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये विचार विचार कसा चांगला करावा, कुठे थांबावं याचं भान देते.
हा, बरोबर. हा, बरोबर आहे.
यासाठी अमेथिस्ट हे उपरत्न आहे नीलमचं, ते परिधान करावे.
शनीच्या साडेसाती साठी एकदम उत्तम.
हा, हो, हे उत्तम आहे.
ओके, धन्यवाद. हे जर कोणाला पाहिजे असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्लीमध्ये उपलब्ध आहे. धन्यवाद. भाविकांनी नवग्रह रत्न हे घातलं तर उत्तम, म्हणजे तुम्हाला नवग्रहाची कृपा मिळू शकते.
हा,
नमस्कार माने साहेब, तर हे नवग्रहाचं आता ब्रेसलेट आलेलं आहे आपल्याकडे आणि बरेच लोकांची मागणी होती की नवग्रहासाठी आपल्याला काय आहे, नवग्रहाची शांतीसाठी काय आहे, तर हे काय सांगाल नवग्रहाबद्दल?
नवग्रह हे जे सेमी जेमस्टोन आहेत, हे जे ग्रहाशी जे स्टोन असतात त्याचे उपरत्न आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
जसं हे जे ग्रीन अव्हेंचुरिन आहे हे बुधाचं उपरत्न आहे, हे मूनस्टोन आहे, हे चंद्राचं प्रतीक आहे.
बरोबर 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 बरोबर
तसेच हे शनीचं उपरत्न अमेथिस्ट.
बरोबर.
अशा प्रकारे हे हे जे कालेनियन आहे हे मंगळाचं आहे की आपल्याला हे जे स्टोन आहेत, जे रत्न आहेत ती आपल्याला सपोर्ट करतील की नाही, त्यांना जे वाटते त्यांनी हे सेमी जेमस्टोन आहेत ते घातले तर त्यांना त्याचं हे हे इफेक्ट देतात की बाबा तसेच इफेक्ट पण वेगळ्या मार्गाने उपरत्नांच्या मार मदतीने मिळू शकतात, त्याचा लाभ ते उचलू शकतात.
हा हा बरोबर. उपरत्न म्हणून भाविकांनी नवग्रह रत्न हे घातलं तर उत्तम, म्हणजे तुम्हाला नवग्रहाची कृपा मिळू शकते त्यामुळे, बरोबर बरोबर ना?
हा हो होय.
तर कोणाला हवा असेल तर नक्कीच नवग्रह उपरत्नांचं ब्रेसलेट आपल्याकडे लालबाग गुरुकृपामध्ये आलेलं आहे. धन्यवाद.
नजरबाधा तसेच राग याच्यावर नियंत्रण होते, आध्यात्मिक उंची वाढण्यावर याचा उपयोग होतो.
चांगला. नमस्कार माने साहेब, हे कॅट आहे म्हणून उपरत्न आलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कॅट आहे हे लसण्या लसण्याचं रत्न आहे, ते घातल्याने केतू केतू ह्या ग्रहाचं म्हणजे शांत होतो, तसेच नजरबाधा तसेच राग याच्यावर नियंत्रण होते, आध्यात्मिक उंची वाढण्यावर याचा उपयोग होतो.
बरोबर बरोबर, चांगला उपयोग होतो.
हा, हे केतूशी रिलेटेड रत्न आहे.
ओके. आणि ह्याची ओळख जर कशी सांगायची झाली तर?
हे मांजरीच्या डोळ्यासारखे दिसते, त्याच्यावरच्या ज्या लाईन्स आहेत या मांजरीच्या डोळ्यासारख्या रिफ्लेक्ट करतात.
बरोबर, डोळ्यासारखं, बरोबर.
हा, लसण्याचे उपरत्न आहे.
तर हे आणि नजर बाधा वगैरे ज्याला आहे त्याने हे जरूर घालावं.
हा जरूर.
जसं सुलेमानी हकीक वगैरे घालतात त्याप्रमाणेच हे पण घालू शकतो.
आणि हा त्या व्यक्तीला आध्यात्मिक उंचीवर नेऊन ठेवते.
ओके. आणि ठीक आहे, हे कोणाला हवं असेल तर गुरुकृपा धार्मिक गणेश गल्ली लालबाग अवेलेबल झालेला आहे. धन्यवाद.
हा त्याची ओळख आहे. हिरव्या रंगाचा असते आणि काळ्या रंगाच्या रेषा असतात आणि ते जड असते आणि हाताला थंड लागते.
बरोबर बरोबर. नमस्कार माने साहेब, हे मॅलेकाइट म्हणून उपरत्न आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मॅलेकाइट हे कुंडलिनी चक्राच्या हार्ट चक्राशी रिलेटेड आहे.
बरोबर
ते धारण केल्याने हार्ट चक्राशी रिलेटेड जे ब्लॉकेजेस आहेत ते दूर होतात.
बरोबर
तसेच किडनी, लिव्हर याच्या संबंधित जे विकार असतात ते जे टॉक्सिन्स तयार होतात तेथे ते बाहेर टाकण्याचं काम करते.
बरोबर बरोबर बरोबर
तसेच आर्थिक ब्लॉकेजेस येतात ते दूर करण्याचं काम प्रामुख्याने हे करते.
बरोबर आहे.
ते वापरल्याने भाविकांना असे चांगले चमत्कारिक अनुभव येऊ शकतात.
अनुभव मिळवू शकता.
त्यामुळे त्यांनी घातलं तर त्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो. मॅलेकाइट किडनी आणि लिव्हर यांचे टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी असणाऱ्या ह्या ज्या रेषा आहेत हा त्याची ओळख आहे.
मॅलेकाइट जास्त करून किडनी लिव्हरसाठी आणि समस्या पण आहे. बरोबर करेक्ट.
हिरव्या रंगाचा असते आणि काळ्या रंगाच्या रेषा असतात आणि ते जड असते आणि हाताला थंड लागते.
बरोबर बरोबर बरोबर.
हे त्याची प्रामुख्याने ओळख आहे.
तुम्ही जो कोळसा आणणार मग त्याच्यावर धूप टाकणार, त्यापेक्षा हे डायरेक्ट तुम्ही धुपारतीमध्ये टाका, अर्ध करून लावा तरी पण चौदा दिवस. गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे.
तर आज आपण गीर गाईच्या शेणीपासून बनवलेला जो धूप आहे त्याला तुम्ही तर प्रचंड प्रतिसाद दिलेलाच आहे. पण हे वापरायचं कारण म्हणजे याला कोळशाची गरज नाही लागत. तुम्ही जो कोळसा आणणार मग त्याच्यावर धूप टाकणार, त्यापेक्षा हे डायरेक्ट तुम्ही धुपारतीमध्ये टाका, अर्ध करून लावा तरी पण चौदा दिवस पुरतं. आणि याचा सुगंध एक एकदम भारी आहे. जसं की त्याच्यात पंचगव्य आहे, तुलसी आहे, गुगळ, लोबान, कापूर वगैरे सगळं मिश्रित आहे. त्यामुळे तुम्हाला धूप वेगळा टाकायची गरज नाही. जसं की डायरेक्ट तुम्ही लावलं, संध्याकाळी धुपारत केलीत, एकदम उत्तम. आणि पण प्रॉडक्ट आहेत जसं की हिमालयन सेज आहे आणि हे यज्ञामध्ये वापरणाऱ्या ज्या समिधा वगैरे मिक्स असतं, होमाचं साहित्य, ते पण अप्रतिम सुगंधाचं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली ना अवश्य भेट द्या. धन्यवाद. कुठल्याही स्वामींच्या किंवा दत्तांच्या मंदिरात गेलो आणि तिथे पादुका असतात, त्यांना आपण नमस्कार केला समजा, तर तो जो सुगंध येतो तोच ह्या अगरबत्तीमध्ये सुगंध आहे हिनाचा. आपल्या घरामध्ये पण वातावरण तुम्हाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाची हिना अगरबत्ती घेऊन जाऊ शकता. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे आपल्या दुकानातील हिना अगरबत्ती. जसं की तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या कुठल्याही स्थानात गेलात की तिथे जो सुगंध दरवळतो तो सुगंध या अगरबत्तीमध्ये आहे. तर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा हिना अगरबत्ती म्हणून आहे. चारशे रुपयाला पाव किलो आहे, तसेच ऐंशी रुपये पन्नास ग्रॅम तिची किंमत आहे. जर कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानाला संपर्क करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.
काही वरिष्ठ वर्गांकडून किंवा काही तकलीफ होती, त्याला असं वाटलं की आपल्याकडे असावं की बाबा एखादा हिंस रागिष्ट व्यक्ती असेल तो आपल्यावर येत येत नाही, ती आपल्या जवळ असेल बाळगली तर तो आपल्यापर्यंत येत नाही. तसं आपल्या पूर्वजांना माहित होतं, पण आता काय हे ज्ञान आहे हे थोडं थोडं लोप पावलंय, कुठे काही कॉर्नर होत चाललंय. हे पुन्हा परत या माध्यमाने या अशा कुठल्या माध्यमातून आपल्या समोर पुन्हा येऊ पाहतंय, त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
तर त्याचा तुम्ही त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे.
मी
नमस्कार साहेब, आपल्याकडे आता ही पांढऱ्याची काठी उपलब्ध झालेली आहे. पांढरी वनस्पती आहे, तुम्हाला माहितीच असेल की हे संरक्षणासाठी असते. तर तुम्ही पण घेतलेली आहे, तुमचा अनुभव काय सांगाल याच्याबद्दल?
ही जी काठी आहे मी इथून दोन दोन पीस दोन तीन पीस घेऊन गेलो.
बरोबर. बरोबर.
आता माझ्याकडे दोन आहेत आणि तिसरा पीस होता तो मी माझ्या मित्राच्या नातेवाईकाला दिले.
बरोबर. बरोबर.
त्यांना जेव्हा मी हे सांगितलं त्यांनी त्वरित घेतलं. त्याला कुठले तरी म्हणजे के केल्या कर्तव्य कामामध्ये त्याला काही वरिष्ठ वर्गांकडून किंवा काही तकलीफ होती, त्याला असं वाटलं की आपल्याकडे असावं की बाबा एखादा हिंस रागिष्ट व्यक्ती असेल तो आपल्यावर येत येत नाही, ती आपल्या जवळ असेल बाळगली तर तो आपल्यापर्यंत येत नाही. तसंच काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की बाबा घराच्या दर्शनीय ठिकाणी दरवाजाला खेळ खेळायला होल नाही पाडायचं, त्याला त्याचा आकार दान साईडने खिळा लावून असं अडकवून ठेवायचे, हा अडकवून ठेवायचं जेणेकरून आपल्याला बाधा होणार नाही.
हा, म्हणजे हे किचन सारखं आपण बनवू शकता हे आपल्यासाठी, किंवा लाल कपड्यात. बरोबर
काही लोकांना आता कोकणामध्ये काही म्हणतात की पांढरी गाव पांढरी देव गावदेवीचं, तर तसं काही नाही, एक वनस्पती आहे.
बरोबर
वनस्पती जे त्याच्यापासून म्हणजे हिंस्र जनावरांपासून वगैरे किंवा विषारी पूर्वीचे ऋषीमुनी आहेत ते ह्या काठीचं कुंपण स्वतःभोवती ठेवायचे जेव्हा कप तप करायचे, जेणेकरून आपल्या अवतीभोवती कुठला हिंस्र जनावर किंवा विषारी जनावर आपल्या अवतीभोवती येऊ नये यासाठी ते एक बाळगायचे.
बरोबर बरोबर
हे पूर आपल्या पूर्वजांना माहित होतं, पण आता काय हे ज्ञान आहे हे थोडं थोडं लोप पावलंय, कुठे काही कॉर्नर होत चाललंय.
बरोबर.
हे पुन्हा परत या माध्यमाने या अशा कुठल्या माध्यमातून आपल्या समोर पुन्हा येऊ पाहतंय, त्याचा लाभ घ्यायला पाहिजे.
तर त्याचा तुम्ही त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे, लाभ घ्यायला पाहिजे.
मी घेतलेला आहे, मला थोडा त्याचा थोडा इफेक्ट म्हणजे जे पूर्वी वाटायचं की बाबा हे होईल की नाही किंवा काय परिणामांची अशी हे वाटायची चिंता वाटायची, ती वाटत नाही. म्हणजे जे काय आहे बेधडक करायची हे होते, समोरून आपल्याला एखाद्याची भीती वाटते, ती भीती आपण बाळगली केली तर ती आपल्याला ती अनुभव होतो, येतो त्याचा, की आपण सारखं लक्ष तिथे देतो.
बरोबर बरोबर.
पण का अशा काही एखादी गोष्ट आहे ती आपल्याला मॅनिफेस्टो आपण त्याशी झालो तर ती आपण सगळी चिंता त्याच्यावर सोडून देतो आणि आपलं काम निर्लोभ करायला आपण उद्दीपित होतो.
हो, ओके. म्हणजे ही पांढऱ्याची काठी आता गुरुकृपामध्ये आले, कोणाला हवी असेल तर नक्कीच संपर्क करा गुरुकृपा बरोबर. धन्यवाद. घ्यायचं थोडं आणि हे मूर्तीवर वगैरे असं टाकलं की त्याला पूर्ण चोळायचं, असं व्यवस्थित चोळलं तुम्ही आणि सगळ्या मूर्तीला पूर्ण लावा आणि नंतर फक्त सुका. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या दुकानातील जे आपण मूर्त्या घेऊन जातो, मग ते लोक काय म्हणतात की मूर्त्या साफ कशा करायच्या, त्यांना स्वच्छ कसं करायचं, पॉलिश कसं करायचं. तर आपल्या पॉलिश करण्यासाठी एकदम सोपा उपाय आहे. हे धारा म्हणून लिक्विड येतं, ते पण असं घ्यायचं थोडं आणि हे मूर्तीवर वगैरे असं टाकलं की त्याला पूर्ण चोळायचं, असं व्यवस्थित चोळलं तुम्ही आणि सगळ्या मूर्तीला पूर्ण लावा आणि नंतर फक्त सुका कपडा घ्यायचा आणि जेवढं तुम्हाला जास्त घासता येईल तेवढं घासायचं. बघा मूर्तीची चकाचकी बघा, एकदम एकदम नवीन, म्हणजे नवीनच आहे म्हणा, पण आपण आपल्या मुंबईमध्ये जी खारी हवा आहे त्यामुळे लवकर काळं पडतं. म्हणजे पॉलिश केल्यानंतर बघा किती सुंदर दिसतं. हे जर कोणाला हवं असेल तर नक्की आपल्या गुरुकृपामध्ये आलेलं आहे धारा लिक्विड म्हणून. म्हणजे जो मूर्ती साफ करण्याचा जो प्रश्न आहे तुमचा तो सुटू शकतो. तर नक्कीच गुरुकृपाला संपर्क करा. धन्यवाद. हे धारा लिक्विड म्हणून आहे बघा. धन्यवाद.